नमस्ते, मी डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ. एकोणीसशे शहाण्णव साली कोल्हापूरच्या पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीचा जन्म आमच्या हॉस्पिटलमध्ये झाला आणि त्याच्यानंतर या टेक्नॉलॉजीमध्ये अनेक बदल झाले. आता त्यातला जो बदल महत्त्वाचा दोन हजार चोवीसमध्ये जो आम्ही अंमलात आणलेला आहे आणि ज्याच्यामुळे यशाचं प्रमाण खूप वाढलं आहे ते म्हणजे frozen embryo transfer. त्यातला पार्ट वन म्हणजे गर्भ तयार करायचा भाग हा आपण मागच्या भागात पाहिला. आता पार्ट टू म्हणजे तयार झालेल्या गर्भांचं रोपण करायचं कसं ह्याविषयी आज आपण बघणार आहोत. तर पार्ट टूमध्ये आपल्याकडे गर्भांचा स्टॉक तर ऑलरेडी तयार आहे, म्हणजे जमिनीत जसं एखादं बी पेरायचं आहे तर त्या बियांचा स्टॉक आपल्याकडे आता तयार फ्रोझन अवस्थेत आहे. आता आपल्याला बी जमिनीत पेरायचं तर त्या जमिनीची मशागत करून त्याची क्वालिटी वाढवणं म्हणजेच थोडक्यात गर्भाशयाचं जे वातावरण आहे, गर्भाशयाचं जे लायनिंग आहे ते व्यवस्थित चांगल्या अवस्थेत आणणं हा झाला पार्ट टूचा महत्त्वाचा उद्देश. तर ह्याच्याकरता पण पुन्हा आम्ही डोळ्यापुढं दृष्टिकोन ठेवतो, परगावचे परराज्यातले जे पेशंट आमच्याकडे येतात त्यांना इथं जास्त कालावधी न राहता सुटसुटीतपणानं उपचार पद्धती व्हावी ह्याच्याकडं आम्ही सगळं लक्ष केंद्रित केलेलं आहे. ह्याच्यासाठी मग काय केलं जातं की पिरियडच्या पहिल्या दिवसापासून एकदाच पेशंटला पहिल्यांदा यावं लागतं, त्यावेळेला आम्ही औषधं त्यांना लिहून देतो. औषधं लिहून दिल्यानंतर एकदा दुसरी जी व्हिजिट असते ह्या सगळ्या व्हिजिटमध्ये मिस्टरने यायची काही गरज नाही, कारण त्यांचे स्पर्म घेऊन ते गर्भ तयार करून ऑलरेडी आपण फ्रीज करून ठेवलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या उपस्थितीची उपचारांच्या वेळेला आता गरज नाही. त्यामुळे पहिल्या व्हिजिटला पेशंट येऊन जाते. दुसऱ्या व्हिजिटला आपण सोनोग्राफीला त्यांना बोलवतो की गर्भाशयाचं लायनिंग जे आहे, वातावरण जे आहे ते चांगलं बनलं ना, त्याचा रक्तपुरवठा चांगला आहे ना, हे बघून एकदा खात्री झाली की तिसऱ्या व्हिजिटला आपण गर्भ हे गर्भाशयामध्ये ट्रान्सफर करतो. त्याला आपण EmbryoTransfer म्हणतात. आणि ह्या एम्ब्रियो ट्रान्सफरच्या वेळेला त्यावेळेला सुद्धा पेशंटला फक्त एक दिवसाचाच कालावधी लागतो. त्याला आपण सकाळी बोलवतो पेशंटना, गर्भ तयार केलेले गर्भाशयात रोपण करतो. ते करत असताना त्याला भूल द्यायला लागत नाही किंवा त्याला टाके पडत नाहीत किंवा त्याला काही वेगळी मोठी प्रोसिजर नसते. ते ट्रान्सफर केलेले गर्भ ही प्रक्रिया संपली की पेशंट त्याच दिवशी पुन्हा परत जाऊ शकतात. म्हणजे ह्या सगळ्या उपचार पद्धती म्हणजे पार्ट टूमध्ये, पार्ट वनमध्ये आपण गर्भ बनवले, पार्ट टूमध्ये गर्भाचं रोपण केलं. हे रोपण करत असताना परगावचा जरी पेशंट असला तरी त्याला जास्तीत जास्त दोन किंवा तीन व्हिजिट आणि त्या पण केवळ एक दिवसांच्या करताच कराव्या लागतात. आणि गर्भ ट्रान्सफर केले की पुन्हा परत पेशंट रुटीन सगळं चालू करू शकतो. पोस्ट ट्रान्सफर गर्भ ट्रा रोपण केल्यानंतर त्याला विश्रांती लागते, हालचाल करायची नाही, उठायचं नाही, जेवणाखाण्याचं बंधन यातलं काही नाही, सगळी हालचाल, ॲक्टिव्हिटी, खाणं पिणं हे सगळं रुटीन त्या करू शकतात. आणि मग चौदा दिवसानंतर आपण जेव्हा त्यांना PregnancyTest करतो ब्लडची किंवा युरिनची, त्यात आपल्याला कळून येतं की ते आपली सायकल सक्सेसफुल झाली किंवा कशी. त्याला आपण beta H C G test किंवा PregnancyTest असं म्हणतात. आणि एकदा का pregnancy सक्सेसफुल झाली की तिथून पुढं ते गरोदरपण इतर सामान्य स्त्रियांप्रमाणेच असतं. मग त्याला सुरुवातीला पंधरा पंधरा दिवस आणि नंतर मग आपण महिन्या महिन्याला तपासणीला त्या पुढच्या उपचारांकरता बोलवतो आणि त्यांच्यावर बारकाव्याने लक्ष देऊन होणारं मूल हे चांगल्या रीतीनं त्या पेशंटला मिळावं. कारण I V एफचा हा जो सक्सेस रेट आहे हा फक्त positive beta H C G हा नव्हे, तर पेशंटला किंवा त्या जोडप्याला हेल्दी बाळ मिळणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याला आपण म्हणतो टेक होम बेबी रेट. म्हणजे शेवटी नऊ महिन्याच्या उपचारांनंतर पेशंटला चांगलं बाळ मिळणं आणि तो आनंद मिळणं हा खरा या उपचारांच्या मधला यशाचा भाग आहे. फक्त pregnancy टेस्ट पॉझिटिव्ह आली, पुढं ब्लिडिंग झालं, पुढं ॲबॉर्शन झालं तर ते यश नसून जेव्हा शेवटी हेल्दी बाळ त्या जोडप्याच्या घरी जाईल त्यालाच खरं यश म्हणतात आणि त्याला टेक होम बेबी रेट म्हणतात. आणि तो रेट आता खूप वाढला आहे या Frozen Embryo Transfer ह्या टेक्नॉलॉजीमुळं. तर थोडक्यात आपण I V एफबद्दल पार्ट वन पार्ट टूमध्ये सविस्तरपणानं माहिती घेतली आणि उपचारांमध्ये कसा सुटसुटीतपणा आला आहे ह्याच्यावर सुद्धा माहिती आपण घेतली. धन्यवाद.